Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, Reasoning With Sandip Sir या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज 16 मार्च, आजचा दिनविशेष. 16 मार्च रोजी झालेल्या घटना. 2001 नेल्सन मंडेला यांना गांधी शांतता पुरस्कार देण्यात आला. 1976 इंग्लंडचे पंतप्रधान हेरॉल्ड विल्सन यांनी राजीनामा दिला. 1966 अलम कुमार सरकार यांनी भारताचे आठवे सरन्यायाधीश म्हणून कार्यभार सांभाळला. 1943 प्रभातचा नई कहाणी हा चित्रपट रिलीज झाला. 1937 महाड येथील चवदार तळ्याचे पाणी पिण्याचा दलितांना हक्क असण्याचा निर्णय मुंबई उच्च न्यायालयाने दिला. 1528 फतेपूर सिक्री येथे राणा संग आणि बाबर यांच्यात युद्ध होऊन राणा संग यांचा पराभव झाला. 16 मार्च रोजी झालेल्या व्यक्तींचे जन्म. 1936 प्रभाकर बर्वे चित्रकार. 1936 भास्कर चंदावरकर संगीतकार. 1925 लुईस ई मिरमोंटेस गर्भनिरोधक गोळीचे संशोधक. 1921 फहाद सौदी अरेबियाचा राजा. 1918 फ्रेडरिक रेनस अमेरिकन भौतिकशास्त्रज्ञ. 1910 नवाब इफ्तिखार अली खान आठवे पतौडी. 1789 जॉर्ज ओहम जर्मन गणितज्ञ व भौतिकशास्त्रज्ञ. 16 मार्च रोजी झालेल्या व्यक्तींचे मृत्यू. 1946 जयपूर अत्रौली घराण्याचे गायक उस्ताद अलाउद्दिया खां यांचे मुंबई येथे निधन. 1990 संत वाङ्मयाचे अभ्यासक आणि रोहोयेचे जनक वि स पागे यांचे निधन. 2007 बांगलादेशाचा क्रिकेटपटू मंजुरुल इस्लाम यांचे निधन. 1968 भारतीय गायक निर्माते समृतरा राघवाचार्य. 1437 रोमन सम्राट किवेटियस यांचे निधन. जय शिवराय मित्रांनो, आजचा शिवदिन विशेष. 16 मार्च इसवी सन 1661 रोजी छत्रपती शिवरायांनी राजापुराची इंग्रजांची वखार खणून काढून मराठे पुन्हा नगरमध्ये घुसले व त्यांनी तेथे 51 गावे लुटली. जय शिवराय मित्रांनो, अशाच नवनवीन शिवदिन विशेष जाणून घेण्यासाठी आणि रोज अपडेट राहण्यासाठी आपल्या Reasoning With Sandip Sir या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching this video, friends.